नमस्कार युट्यूब फॅमिली. शासनाचा मोठा निर्णय, शेतीचे वाद मिटणार, या योजनेला दिली मुदतवाढ. चला तर कोणती आहे ही योजना ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला real estate व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. शेतजमिनीच्या ताबा आणि वहिवाटीवरून ग्रामीण भागात वर्षानुवर्षे सुरू असलेले वाद मिटवण्यासाठी राज्य सरकारने सलोखा योजनेला मुदतवाढ देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या योजनेची वैधता आता जानेवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत वाढवण्यात आली असून यामुळे राज्यभरातील हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. प्रलंबित जमिनीचे वाद न्यायालयात न जाता सामोपचाराने निकाली काढण्याची संधी या योजनेमुळे उपलब्ध झाली आहे. शेतजमिनीच्या वादांवर तोडगा ते कसे, तर ग्रामीण भागात अनेक ठिकाणी एका शेतकऱ्याच्या नावावर जमीन असते, मात्र प्रत्यक्ष ताबा दुसऱ्याच शेतकऱ्याकडे असतो. अशा ताबा आणि वहिवाटीवरून निर्माण झालेले वाद अनेकदा न्यायालयात जातात आणि वर्षानुवर्षे प्रलंबित राहतात. या वादांमुळे शेतीचे कामकाज विस्कळीत होते, तसेच शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा मोठ्या प्रमाणात वाया जातो. काय आहे सलोखा योजना? तर सलोखा योजना ही राज्य सरकारची विशेष योजना असून शेतकऱ्यांमधील जमिनीच्या ताबा व अदलाबदलीचे वाद सामोपचाराने आणि कायदेशीर मार्गाने सोडवण्यासाठी ती राबवली जाते. ज्या प्रकरणात एका शेतकऱ्याच्या नावावरील जमीन दुसऱ्या शेतकऱ्याच्या ताब्यात आहे आणि परस्पर संमती आहे, अशा जमिनींची कायदेशीर अदलाबदल या योजनेअंतर्गत करता येते. केवळ दोन हजार रुपयात कायदेशीर अदलाबदल करता येतो. तर या योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे अत्यल्प खर्चात जमिनीची नोंदणीकृत अदलाबदल करता येते. शेतकऱ्यांना फक्त हजार रुपये नोंदणी शुल्क आणि हजार रुपये मुद्रांक शुल्क असा एकूण दोन हजार रुपये खर्च करावा लागतो. अन्यथा जमिनीच्या बाजार मूल्यानुसार मोठी स्टॅम्प ड्युटी भरावी लागली असती. त्यामुळे शेतकऱ्यांचा मोठा आर्थिक भार कमी होणार आहे. तसेच न्यायालयीन फेऱ्यांना पूर्णविराम मिळेल. जमिनीचे वाद न्यायालयात गेल्यास त्यावर निकाल लागायला अनेक वर्षे जातात. वकील फी, कागदपत्रे आणि सततच्या तारखा यामुळे शेतकरी त्रस्त होतात. सलोखा योजनामुळे हे सर्व टाळून थेट तहसील स्तरावर प्रकरण निकाली काढता येते. त्यामुळे शासकीय विलंब कमी होऊन जलद निर्णय शक्य होतो. योजनेच्या प्रमुख अटी काय आहेत? तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी पूर्ण कराव्या लागतात. अर्जदार शेतकऱ्याचा संबंधित जमिनीवर किमान बारा वर्षांपासून प्रत्यक्ष ताबा असणे आवश्यक आहे. ही योजना केवळ शेत जमिनीसाठीच लागू असून जमिनीच्या अदलाबदलीसाठी संबंधित दोन्ही शेतकऱ्यांची लेखी संमती अनिवार्य आहे. शक्यतो एकाच गावातील किंवा लगतच्या गावातील जमिनींना प्राधान्य दिले जाते. कौटुंबिक आणि सामाजिक वादांना देखील आळा बसतो. जमिनीच्या वादांमुळे अनेक कौटुंबिक तणाव, भांडणे आणि कधीकधी हिंसक घटना देखील घडतात. सलोखा योजनामुळे परस्पर संमतीने जमिनीची अदलाबदल होत असल्याने हे वाद कायमचे मिटण्यास मदत होणार आहे. यामुळे ग्रामीण भागात सामाजिक सलोखा आणि शांतता प्रस्थापित होण्यास हातभार लागणार आहे. शेतकऱ्यांना लाभ घेण्याचे आवाहन. राज्य सरकारने या योजनेला दोन हजार सत्तावीस पर्यंत मुदतवाढ दिल्याने अधिकाधिक शेतकऱ्यांना लाभ घेता येणार आहे.
पात्र शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयाशी संपर्क साधून सलोखा योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे. ही योजना शेतकऱ्यांसाठी वादमुक्त आणि सुरक्षित शेतीकडे नेणारी एक महत्त्वाची संधी ठरत आहे.